मित्रांनो, नेहमीप्रमाणे याही वर्षी सुभाष काका कॅटरस हरिपाठ चालू आहे. कसली भाजी आहे? वा, एक नंबर.
हिरवा वाटाणा, बटाटा.
हम्म. हाय, नमस्कार मित्रांनो, आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आहे ना तो अक्षयतृतीयेचा कार्यक्रम आहे दोन दिवसांनी. तर आजपासून तीन दिवस कंटिन्यू आमच्या मंदिरामध्ये ना कार्यक्रम आहे. तर आज हरिपाठ आहे. आता मित्रांनो, दिंडीपासून हरिपाठपर्यंत हा कार्यक्रम आहे, तो मी तुम्हाला दाखवणार आहे. तर माझा व्हिडिओ आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा. आणखीन कंटिन्यू तीन दिवस आमच्या मंदिरात कार्यक्रमच आहे. उद्या पण हरिपाठ आहे आणि परवा अक्षय तृतीया महाउत्सवचा कार्यक्रम आहे. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. Thank you.
Gopala Gopala Devaki Nandan Gopala.
हे गोपाल कृष्ण राधा, गोपाल कृष्ण राधा, हे गोपाल कृष्ण राधा, गोपाल कृष्ण राधा, हे राधा राधा कृष्ण राधा. विठ्ठल माझा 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 माझा
विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा विठ्ठल राया
विठ्ठल माझा
गाडीचा व्हिडिओ काढतो की याचा व्हिडिओ? हा
राया.
ज्ञानोबाराया माझा तुकोबाराया राया तुकोबाराया ज्ञानोबाराया माझा तुकोबाराया.
तर मित्रांनो, शीतपेयासाठी दिंडी थोडा वेळ थांबले, सरबत वाटतायत. थोड्याच वेळात मंदिरात जाईल दिंडी. सगळ्यांची
विठ्ठल माझा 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 मा.
हे आमचे आकाश भाई. तर मित्रांनो, अक्षयतृतीयेच्या अगोदर पालखी नेसवत आहेत. पूर्वतयारी, पालखी नेसवायची तयारी चालू आहे मंदिरात आमच्या. सर्व आमचे ग्रामस्थ लोक गा वाडीतले पालखी नेसवण्याच्या गडबडीत आहेत आणि बाहेर हरिपाठ चालू आहे. हां, नमस्कार.
हरे मुखे म्हणा, हरे मुखे म्हणा, हरे मुखे म्हणा, रामाचे संजीवन हरी पाठ, रामाचे संजीवन हरी पाठ, रामाचे संजीवन हरी पाठ, रामाचे संजीवन हरे.
जीवाचे सुख वेदशास्त्र हरे मुखे म्हणा, हरे मुखे म्हणा, हरे मुखे म्हणा, हरे मुखे म्हणा. पुण्याची गणना कोण करी, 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 पुण्याची गणना कोण करी. हरे मुखे म्हणा, हरे मुखे म्हणा, हरे हरे मुखे म्हणा, हरे मुखे म्हणा, हरे मुखे म्हणा. ज्ञानदेवा म्हणे पांडवा घरी हरे मुखे म्हणा, हरे मुखे हरे मुखे म्हणा, हरे मुखे म्हणा, हरे मुखे म्हणा, हरे मुखे म्हणा, हरे मुखे म्हणा.
मित्रांनो, नेहमीप्रमाणे याही वर्षी सुभाष काका कॅटरस हरिपाठ चालू आहे. एकटेच आहेत आज आणि कोण आहे?
अजय अजय.
अजय आहे. कसली भाजी आहे? वा, एक नंबर.
हिरवा वाटाणा, बटाटा.
हम्म सुभाष काकांचं कॅटरस. हे आमचे अजय भाई, माझेच मित्र, त्यांच्याबरोबर.
ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम, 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 ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम, ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम ज्ञानोबा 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 ज्ञानोबा. सोन्याचं बाशिंग लगीन देवास लागत, सोन्याचं बाशिंग लगीन देवास लागत. भंडार फुलात भंडार फुलात माय माझ लागत, देवास बाशिंग लगीन देवास लागत. बाबा बोले तुकाराम, ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली तुकाराम. राधा कृष्ण राधा राधा कृष्ण राधा राधा कृष्ण राधा राधा कृष्ण राधा. ज्ञानेश्वर माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली ज्ञानेश्वर माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली ज्ञानेश्वर माऊली तुकाराम.
अबीर गुलाल उधळे रंग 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 अबीर गुलाल उधळे रंग. नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग, नाथा घरी नाचे, नाथा घरी नाचे, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग.
एक माझा शॉर्ट व्हिडिओ पाठवून.
आ पापड तळतायत. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आता इथेच संपवतो. आता रात्री अकरा वाजले, जेवण वगैरे कार्यक्रम झाला आणि पुन्हा भेटू एक नवीन व्हिडिओ. उद्या दुसरा व्हिडिओ मी दाखवणार आहे. तोपर्यंत बाय बाय. मशरूमचं काय?
मशरूम एक नंबर.
हा, मशरूम.
साडेतीन हजार रुपये.
त्याला गेम बघायचा होता.
काय काय ग? हे कोण आहे? मी म्हणजे कोण?
इकडे कोण बसतोय?